नमस्कार, मी संवेदना Deepak Shedge. रसिक हो, आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज 4 जुलै, कमल काका यांचा पाचवा स्मृती दिन. कॅलिग्राफीचे किमयागर व अक्षरांचे बादशाह म्हणून ते ओळखले जातात. 4 जुलै 2020 रोजी ते आपल्यातून निघून गेले, पण तरीही अक्षर कलाकृतीच्या माध्यमातून ते आजही आपल्याला भेटतच असतात. त्यांच्या स्मृतीला fulrani ॲडव्हर्टायझिंग आणि अक्षर संवेदना प्रकाशनातर्फे अभिवादन करून त्यांच्याशी निगडीत काही ध्वनिचित्रफीत आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर रसिक प्रेक्षकांसाठी आज सादर करीत आहोत.
कमलविषयी काही आठवणी मला सांगाव्याशा वाटतात. मला वाटतं सन 1981चा तो सुमार असावा. महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळाकडून स्पर्श नावाचा माझा काव्यसंग्रह प्रकाशित करण्यासाठी पुण्याच्या नीलकंठ प्रकाशनकडे पाठवण्यात आला. नीलकंठ प्रकाशनचे प्रकाश दामोदर रानडे यांनी मला फोन करून सांगितलं, कमल शेडगेंकडून तुमच्या काव्यसंग्रहासाठी जर मुखपृष्ठ मिळालं तर मला बरं वाटेल. मी कवितांचं हस्तलिखित घेऊन कमलकडे पोहोचलो. कमलला सांगितलं, पुण्याच्या नीलकंठ प्रकाशनच्या प्रकाश दामोदर रानडेंचं असं मत आहे की माझ्या संग्रहाला तुझ्याकडून जर मुखपृष्ठ मिळालं तर बरं होईल. कमलने मला विचारलं, तुला काय अभिप्रेत आहे, कसं मुखपृष्ठ पाहिजे? मी म्हणालो, इतर कविता संग्रहांपेक्षा वेगळं पाहिजे. त्यावर तो म्हणाला, तू तुझ्या आवडलेल्या 4 कविता मला आणून दे. मी 8 दिवसानंतर 4 कविता घेऊन गेलो आणि त्यानंतर 8 दिवसांनी मला त्याचा फोन आला, मुखपृष्ठ तयार आहे. मी त्याला भेटायला गेलो तेव्हा त्यांनी मुखपृष्ठ दाखवलं. त्यावर 2 कविता होत्या. ज्यावेळी मी त्याला 4 कविता दिल्या होत्या त्यावेळी त्या 4 कवितांची झेरॉक्स कॉपी मी माझ्याकडे काढून ठेवली होती आणि त्यातल्या 2 कवितावर मी मार्क करून ठेवलं होतं. मुखपृष्ठ कमलने हातात दिलं तेव्हा 2 कविता त्यांनी सिलेक्ट केल्या होत्या. झाडाच्या फांदीचा उभा छेद, त्याच्यावर तो पिवळा रंग आणि त्या बुंद्यातून, झाडाच्या बुंद्यातून कवितांची आलेली अक्षरं, एक आडवी कविता आणि एक उभी कविता आणि कोपऱ्यात खाली स्पर्श ही अक्षर.
काही वर्षानंतर स्पर्शची दुसरी आवृत्ती करायचं ठरलं. त्यावेळी कमलजवळ मी गेलो आणि आम्ही असं ठरवलं की कवितांची जी टायटल्स आहेत ती टायटल्स कॅलिग्राफीमध्ये करायची आणि त्याचा जो लेआउट आहे ना तो एका विशिष्ट पद्धतीने असा करायचा की कधी कवितेचं टायटल वरती कवितेच्या, कधी कॉर्नरला म्हणजे लेफ्ट साईडला, कधी राईट साईडला, किंवा कधी कविता संपल्यानंतर किंवा कवितेच्या मध्ये. कवितांची सगळी टायटल्स कमलने अशा पद्धतीने केली की त्या टायटल्समधून कवितेतला सगळा आशय व्यक्त होऊ लागला. त्या पुस्तकाची मांडणी, लेआउट अशा आकर्षक पद्धतीने केला की मी तर ते पुस्तक पाहून, तो लेआउट पाहून अक्षरशः मोहरून गेलो. आणि आम्ही जानेवारी फेब्रुवारीमध्ये ते पुस्तक काढणार असतो. कागदाची, पेपरची सगळी जमाजमव केली आणि अचानक मला गावी जावं लागलं, मालवणला, माझ्या अडी गावी. आणि अचानक 23 मार्च 2020 रोजी मी मालवणला असताना लॉकडाऊन जाहीर झाला. मी मालवणला अडकून पडलो. त्यामुळे लॉकडाऊन जाहीर झाला, मी कोकणातच अडकून पडलो. मला मुंबईला येता येत नव्हतं. पुस्तकाचं काय करायचं हा विचार मनात होता. 2-4 महिने गेले आणि 4 जुलै रोजी अचानक सकाळी टेलिव्हिजनवर कमलच्या निधनाची बातमी मी पाहिली. त्यावेळी सगळ्या आठवणींनी थैमान घातलं होतं मनात. काय करावं त्याचं अंत्यदर्शन देखील आपल्याला झालं नाही या जाणीवेने मी अक्षरशः एवढा दुःखी झालो होतो की ते 2-3 रात्री मी झोपूच शकलो नव्हतो. आणि एक कविता काही दिवसानंतर बाहेर आली. ती कविता तुम्हाला आता ऐकवतो. त्याच्यावरील कवितेचं नाव आहे कमलाक्षर. बादशहा तू अक्षरांचा, बादशहा तू अक्षरांचा, अक्षरेच तुझी सावली, अक्षरांच्या रानात फिरताना, अक्षरांच्या रानात फिरताना अक्षरे तू मुक्त केली. अक्षरांना प्रेम दिले तू, अक्षरांना प्रेम दिले तू, ती तुझ्यावर झाली फिदा, सहज तुझ्या प्रेमात पडली, कधी न कळले त्यांना.
सहज तुझ्या प्रेमात पडली, कधी न कळले त्यांना. गाठली तू विषयाच्या आशयाची अथांग खोली. गाठली तू विषयाच्या आशयाची अथांग खोली. मनाच्या सागरात अक्षरे तू रुजविली. अक्षरांची रेषा तुझ्या नजरेतून जन्मली. अक्षरांची रेषा तुझ्या नजरेतून जन्मली. अजोड रंग संगतीने सदाच ती फुलली. अक्षर संवेदनाना स्पर्श करुनी, अक्षर संवेदनाना स्पर्श करुनी, अमृतवेल सजली. रेशीम धागे घेऊनी कट्यार काळजात घुसली. रेशीम धागे घेऊनी कट्यार काळजात घुसली. सोनपंखी ती fulrani, सोनपंखी ती fulrani, सई रे सई झाली. वाडा चिरेबंदी पाहून, वाडा चिरेबंदी पाहून ढोलकी कडाडली. आयुष्य वाटले तू अक्षराना, आयुष्य वाटले तू अक्षराना, अक्षरांची वळणे शोधली. आयुष्य वाटले तू अक्षराना, अक्षरांची वळणे शोधली. अक्षरांच्या मनाची मना मनाला ओळख करुनी दिलली. अक्षरांना तू दिलास सुरांचा साज, अक्षरांना तू दिलास सुरांचा साज. अक्षरांच्या मैफिलीत बेधुंद तू आज. अक्षरांच्या मैफिलीत बेधुंद तू आज. बंदिस्त चौकटीतूनी, बंदिस्त चौकटीतूनी तू अक्षरे बाहेर काढली. निघून तू जाता तुझ्या ती निश्वासात विसावली. कमलाक्षरांची अक्षरकला, कमलाक्षरांची अक्षरकला अक्षर जाहली. तुझ्या विन आता अक्षरे पोरकी जाहली.
बादशहा तू अक्षरांचा, अक्षरेच तुझी सावली. बादशहा तू अक्षरांचा, अक्षरेच तुझी सावली. अक्षरांच्या रानात फिरताना, अक्षरांच्या रानात फिरताना, अक्षरे तू मुक्त केली.
महाराष्ट्र टाइम्समध्ये असल्यापासूनची कित्येक वर्षांची ओळख आहे. एक गंमत आहे की कमल महाराष्ट्र टाइम्सच्या लेखांची शीर्षकं बनवायचा आणि त्याला दर आठवड्याला पत्र यायची. त्या पत्रापैकी एक तरी पत्र असं असायचं की कमल ताईंची अक्षरं आम्हाला खूप आवडली. कमलमध्ये ताई होता, पुरुष होता, भाऊ होता, बहीण होते. कमलच्या अक्षरामध्ये काव्य होतं. प्रतिभावंतांचा लेख ज्यावेळी कमल सजवायचा आपल्या अक्षराने, तेव्हा प्रतिभेला प्रतिभा मिळाली असं होऊन जायचं. आणि त्या लेखात काय आहे किंवा तो लेख कधी एकदा वाचतो असं व्हायचं, ते कमलच्या अक्षरांमुळे. त्याच्या अक्षरांचं सामर्थ्य जबरदस्त आहे. ही अक्षरं म्हणजे अंकल्पितली अक्षरं नव्हेत, त्या अक्षरात नाट्य आहे, काव्य आहे, भाव आहे. हे सगळं कमलच्या अक्षरातून कसं काय उमटतं आणि तो ते कसं उमटवतो हे मला कधीच कळलं नाही. परंतु ती अक्षरं पाहिल्यानंतर रात्र रात्र एखादा भास होत राहावा, स्वप्न दिसावं, तशी त्या अक्षरांची मला स्वप्न पडायची. आणि मी कमलला म्हणायचो, कमल तू प्रति ईश्वर आहेस, ब्रह्मदेव आहेस, तुझ्या अक्षरात हे सामर्थ्य कुठून आलं? त्याचं ते सामर्थ्य अक्षरांचं त्याच्या रक्तामध्ये, त्याच्या हातामध्ये कोकणी मिश्किलपणा होता, कोकणी नाट्य होतं, बरोबर मर्म हेरायची जी ताकद होती ते सगळं कोकणीपण त्याच्या अक्षरातून उतरायचं. नाटकातल्या अक्षरांना किंवा शीर्षकांना मुद्दाम वेगळी जाहिरात करण्याची गरजच पडायची नाही. काय नाटक आहे, ह्या नाटकाचा आशय काय आहे, हे नाटक आपल्याला का पाहायला पाहिजे, हे सगळं कमलची अक्षरं आम्हाला सांगायचं. कमलची अक्षरं बोलकी होती. म्हणून मी नेहमी म्हणायचो की भीमसेन जोशींचं गाणं आम्ही ऐकतो, त्या गाण्यातलं आम्हाला काही कळत नाही, कुमार गंधर्वांच्या गाण्यातलं आम्हाला काही कळत नाही, परंतु ते गाणं आम्हाला धुंद करून टाकतं. कमलची अक्षरं अशीच होती की ती आम्हाला धुंद करून टाकायची. कमलच्या अक्षरात एक अत्यंत जिव्हाळ्याचा माणूस होता आणि तो माणूस प्रत्येक वेळी आम्हाला भेटत राहायचा कमलबरोबर. हाय त्याच्या अक्षराचा माणूस पण हेच त्याच्या अक्षराचं.
अक्षरांना प्रेम दिले तू, ती तुझ्यावर झाली फिदा.
अक्षरांना प्रेम दिले तू, ती तुझ्यावर झाली फिदा. सहज तुझ्या प्रेमात पडली, सहज तुझ्या प्रेमात पडली, कधी न कळले त्यांना.
मी रुजू झालो आणि पहिलंच माझी पहिली भेट करून दिली आमच्या आर्ट डायरेक्टरांनी कमल शेडगेंशी. आणि कमल शेडगेंनी मला एक लेटरिंग करायला दिलं. आयुष्यात मी कधीही लेटरिंग केलं नव्हतं, त्यामुळे अक्षरशः घामच फुटला. आणि माझ्या चेहऱ्याकडे पाहिल्यावर लगेच त्यांना कळलं की ह्याला काही येत नाही आहे. त्यामुळे मग त्यांनी ठरवून टाकलं की आता ह्याला लेटरिंग शिकव. आज अशी परिस्थिती आहे की ते माझी ओळख करून देतात, शिष्य आहे असं ते म्हणतात, हे माझं जास्त भाग्याचं लक्षण आहे. त्यांच्याबरोबर काम करता करता लेटरिंग कसं करावं, कसं करू नये हे जास्त शिकता आलं. त्यानंतर त्यांनी ज्या ज्यावेळी प्रदर्शनं केली त्या प्रत्येक प्रदर्शनामध्ये त्यांना मदतनीस म्हणून मी मदत करायचं भाग्य मला लाभलं. त्यातला एक गमतीदार अनुभव तुम्हाला सांगतो की पुण्याला एक प्रदर्शन होतं, अक्षर प्रदर्शन म्हणून, आणि त्याचं उद्घाटन पु ल देशपांडे यांनी करावं असं आम्हाला वाटत होतं. म्हणून मी आणि कमल आम्ही दोघंही पुलंच्या घरी गेलो. भाई आम्हाला भेटले, त्यांनी विचारलं की प्रदर्शन अक्षर म्हणजे काय, तर कमलनी सांगितलं त्यांना की अक्षर म्हणजे अक्षर कसं असावं याबद्दलचं हे प्रदर्शन आहे. तर त्यांनी एक सूचक पत्र आम्हाला प्रदर्शनात ठेवायला दिलं आणि त्यात असं लिहिलं होतं की अक्षर कसं नसावं याचा एखादा तुम्हाला जर नमुना पाहिजे असेल तर हे प्रदर्शनामध्ये पत्र ठेवा. यानंतर त्यांनी कमलला सहज विचारलं की काय तुम्ही शिक्षण वगैरे कुठे घेतलं, तर कमल म्हणाला नाही नाही, मी कुठेही शिकलो नाही, सगळे जे काही केलं ते प्रॅक्टिसने केलं. ते म्हणाले म्हणून ते इतकी चांगलीच अक्षरं काढू शकता, कुठे शिक्षण घेतलं असतं तर हे जमलं नसतं. अशा अनेक आठवणी आमच्याकडे आहेत, म्हणजे माझ्याकडे आहेत. कमल नाटकाची संहिता वाचतात.
गाठली तू विषयाच्या आशयाची अथांग खोली, गाठली तू विषयाच्या आशयाची अथांग खोली. मनाच्या सागरात अक्षरे तू रुजविली.
इतके बारीक आहेत पण त्यांचं अक्षर इतकं बाळशेदार, टपोरं, सुंदर, इतकं छान अक्षर आहे, म्हणजे ते अक्षरच पाहत राहावं असं वाटतं मला.
अक्षरांची रेषा तुझ्या नजरेतून जन्मली, अजोड रंग संगतीने ती सदा फुलली.
नमस्कार. मी तुषार शेडगे, कमल शेडगे यांचा मोठा मुलगा. आता बाबांची तिसरी पुण्यतिथी. बाबांची खूप आठवण येते आणि काय बोलू बाबांबद्दल, म्हणजे जेवढे आर्टिस्ट कलाकार म्हणून ते ग्रेट होते तेवढेच एक माणूस म्हणून पण खूपच ग्रेट होते. आणि त्यांना स्वतःला कधी प्रोजेक्ट करता आलं नाही, स्वतःबद्दल काही प्रोजेक्ट करता आलं नाही. त्यामुळे त्यांना जेवढा मानसन्मान मिळायला पाहिजे होता तो त्यांना मिळाला नाही. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे बाबांनी वयाच्या 85 वर्षेपर्यंत काम केलं आणि 85 वर्षापर्यंत काम करताना एकदाही त्यांच्या कामाचा दर्जा खालती आला नव्हता. जो पूर्वीचा होता तोच शेवटपर्यंत राहिला. काय बोलू आता बाबांबद्दल. बाबा, तुमची खूपच आठवण येते.
अक्षर संवेदनाना स्पर्श करुनी, अक्षर संवेदनाना स्पर्श करुनी, अमृतवेल सजली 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 सजली, रेशीम धागे घेऊनी कट्यार काळजात घुसली.
शेडगेंना जाऊन आज 3 वर्ष पूर्ण झाली. आज शरीररूपाने जरी आपल्यामध्ये ते नसले तरी अजरामर अशा दिगंत अक्षररचनांमधून मात्र त्यांची आपल्याला कायमच साथ लाभणार आहे. अक्षरकलेचं कमल शेडगे यांना शास्त्रशुद्ध असं शिक्षण त्यांनी घेतलेलं नव्हतं आणि कलाशाळेमध्ये शिक्षण घेतलं म्हणजे कला प्राप्त होते असंही नाही. त्यांना अक्षरकलेचं एक सुंदर असं वरदान होतं आणि ते अतिशय दैवी होतं. त्यामुळं त्यांनी जी शीर्षकं केली ती अतिशय प्रभावी, जिवंत आणि आशयपूर्ण अशी होती. खूप वेगळ्या प्रकारचं कलात्मक त्यांनी साहित्य, सिनेमा, नाटकांची शीर्षकं असतील, पुस्तकांची शीर्षकं असतील किंवा सिनेमांची शीर्षकं असतील यामध्ये केलेलं आहे आणि ते खरंच वैशिष्ट्यपूर्ण आहे. कारण कुठल्याही कलाकृतीची ओळख जी आपल्याला होते ती प्रथमदर्शनी त्या शीर्षकावरूनच होते आणि ते सगळं श्रेय कमलजींना जातं. अशा या थोर अक्षररचनाकार आणि अक्षरकलेच्या बादशहाचा इंटरव्ह्यू घेण्याचा मला एक संधी मिळाली होती अमृतवेलमध्ये. अमृतवेल हा खरं म्हणजे साहित्यिकांचा कार्यक्रम, परंतु कमलजींचं जे कर्तृत्व आहे आणि कॉन्ट्रीब्युशन आहे ते साहित्यिकांपेक्षा तसूभर देखील कमी नाही आहे. त्यामुळं मुद्दाम मी आवर्जून त्यांची अमृतवेल या कार्यक्रमामध्ये माझ्या मुलाखत घेतली होती. या कार्यक्रमामध्ये मी मुलुंडला त्यांच्या घरी गेलो. खूप छान त्यांनी माझं प्रेमाने स्वागत केलं आणि मध्यंतरी लाईटही गेले, काही तांत्रिकही प्रॉब्लेम्स निर्माण झाले आणि असं असून देखील त्यांनी अतिशय शांतपणे हसत खेळत इंटरव्ह्यू दिला आणि अमृतवेल ही अक्षरही त्यांनी मला काढून दिली, टायपोग्राफी, जी मी माझ्या शीर्षक गीतामध्ये मोंटाजमध्ये देखील वापरलेली होती. अक्षरकलेच्या ह्या बादशाला आज आपण आदरांजली अर्पण करूया.
सोनपंखी ती fulrani सहीर सही झाली. सोनपंखी ती fulrani सहीर सही झाली. वाडाची रे मंदी पाहुनी ढोलकी कडाडली, ढोलकी कडाडली. आयुष्य वाटले तू अक्षरांना, अक्षरांची वळणे शोधली. अक्षरांच्या मनाची मना मनाला करुनी ओळख दिली. अक्षरांना तू दिलास सुरांचा साज, अक्षरांना तू दिलास सुरांचा साज. अक्षरांच्या मैफिलीत बेधुंद तू आज. बंदिस्त चौकटीतून तू अक्षरे बाहेर काढली. निघून तू जाता तुझ्या निश्वासात विसावली. कमलाक्षरांची अक्षरकला अक्षर जाहली. कमलाक्षरांची अक्षरकला अक्षर जाहली. तुझ्या विणा आता अक्षरे पोरकी जाहली, पोरकी जाहली.
बादशहा तू अक्षरांचा, अक्षरेच तुझी सावली. अक्षरांची रेषा तुझ्या नजरेतून जन्मली, अजोड रंग संगतीने ती सदा फुलली. अक्षर संवेदनाना स्पर्श करुनी, अक्षर संवेदनाना स्पर्श करुनी, अमृतवेल सजली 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 सजली. रेशीम धागे घेऊनी कट्यार काळजात घुसली. सोनपंखी ती fulrani सहीर सही झाली. सोनपंखी ती fulrani सहीर सही झाली. वाडाची रे मंदी पाहुनी ढोलकी कडाडली, ढोलकी कडाडली.
आपल्याला आमचे कार्यक्रम कसे वाटतात हे कमेंट करा, लाईक आणि शेअरही करा.
बादशहा तू अक्षरांचा, अक्षरेच तुझी सावली. अक्षरेच तुझी सावली.